लाईव्हला लाईक कमेंट करण्यासाठी. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कमेंट करत चलायचे आहे सगळ्यांनी. लाईव्ह आल्यानंतर आमचे ग्लास फुटता फुटता वाचले आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? कमेंट करत चला सगळ्यांनी. टकमक बघत नका बसू. कमेंट करायचे आहे लाईव्ह आलं. Hi, good morning, good morning.
लाईक करा लाईव्हला. काय चाललंय? सगळ्यांनी कमेंट करा पटापट. हाय हाय. लाईक करायचे आहे लाईव्हला सगळ्यांनी आल्यावर. कसे आहात तुम्ही? मजेत आहात का? झालाय का तुमचा चहा पाणी नाश्ता? नाश्ता पाणी केला की नाही केला? की उपवास आहे? Good morning. ज्याचे ज्याचे चॅनल असतील त्यांनी कमेंट करायचे आहे मला माझ्या शॉर्ट व्हिडिओला, त्यांना रिटर्न मिळून जाईल. मला पण सब करायचे आहे. कमेंट करो. कहाँ है तुम? हे क्या गए? सगळ्यांनी कमेंट करत करायचे आहे पटापट. दादा, ताईंनो, काकांनो, मामांनो, आजींनो, लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. कमेंट पण करायचे आहे. ज्यांचे ज्यांचे चॅनल आहे त्यांनी मला शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका, त्यांना सपोर्ट करून देऊ आपण पण. आपण सपोर्ट करण्यासाठी चांगले आहोत. आपण सगळ्यांच्या लाईव्हला जात असतो. मी आता सक सकाळी सगळ्यांना सपोर्ट करून आणि मग आलेले आहे लाईव्हला. हो का? हो. माझ्या लाईव्हला जे जे येतात ना ते त्यांच्या त्यांच्या लाईव्हला गेले, त्यांना सपोर्ट केलाय आणि मग माझ्या लाईव्ह चालू केलं. मी पहिले दुसऱ्यांना सपोर्ट करत असते. बरोबर आहे. हो. आपण शब्द दिल्यानंतर करत असतो. आपल्याला सपोर्ट करायला पण खूप आवडतं सगळ्यांना. आपण सगळ्यांना सपोर्ट करत असतो. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? झालाय का चहा पाणी नाश्ता सगळ्यांचा? कमेंट करत चला तुम्ही सगळे. कमेंट पण करायचे आहे. लाईव्हला लाईक करत चला. बोला सगळ्यांनी बोला.
सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईव्ह वरती सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात का? आज नवरात्रीचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या घरी मस्तपैकी देवी बसणार आहे. तुमच्या इकडे बसतात की नाही ते कमेंट करून सांगा बरं. तुम्ही कुठून आहेत? बऱ्याच ठिकाणी नवरात्री नाही चालू राहत. तर आपल्या लाईव्हला काल एक ताई आल्या होत्या, त्यांच्या इकडे काल पोळा झालेला आहे आणि आपल्याकडे मागेच पोळा होऊन गेला, बैल पोळा. त्यांच्याकडे काल पोळा होता बैलाचा. त्यामुळे कसं आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे चेंजेस असतात. गाव बदललं की भाषा बदलते, गाव बदललं की प्रथा बदलते, सगळं चेंज होत राहते. सगळ्यांनी लाईव्ह आलं कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला, लाईक करा. आर एस बाबा पण येतील लवकर. आर एस बाबा गेले दुसऱ्यांच्या लाईव्हला थोडस फिरण्यासाठी. हाय, गुड मॉर्निंग. कमेंट करत करायचे आहे सगळ्यांनी पटापट. दोन लाईक, धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट पण करत चला. कुठून आहात तुम्ही? ज्यांचे ज्यांचे चॅनल असतील त्यांनी पण कमेंट करा, पण सपोर्ट करूया. कमेंट करत चला. लाईक करा आणि परत काढू नका, असं नका करू. तुम्हाला काही प्रॉब्लेम होतो आहे का लाईक केल्यावर? सांगा बरं. लाईक करतात आणि परत काढून घेतात.
कमेंट करत चला सगळ्यांनी पटापट. कुठून आहे तुम्ही सगळे सांगायचं आहे लाईव्हला आल्यानंतर. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. घट बसवायची तयारी चालू केली आहे घरामध्ये. आता तीन वाजता घट बसवायचं मुहूर्त आहे. एक सकाळी होता आणि एक संध्याकाळ आहे. मधल्या काळामध्ये घट बसवता येणार नाहीये ना, राहू काळ लागणार आहे त्यामुळे. आई अंबे जगदंबे, हे अंबे जगदंबे. कमेंट करायचे आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. कमेंट करत चला सगळ्यांनी. बाकीच्यांच्या लाईव्हला तर जाऊन लाईक खपाखप कमेंट करता, इकडे पण करत चला. आम्ही काय टोचतो काय तुम्हाला? आम्ही काय बोलतो? आमचे आर एस बाबा आले तर लगेच खपाखप कमेंट करतील बघा तुम्ही. ते सध्या फेरफटका मारून येत आहे सगळीकडून, मग येतील आपल्याकडे. सगळ्यांनी लाईक करायचे आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा सगळ्यांनी. तुम्ही कमेंट नाही केलं नुसते बडबड, एकटी बडबड काय करणार आहे मी?
हाय. मला कमेंट का दिसत नाही काय माहिती माझ्या याच्यावरती. वैभव दादा हाय, गुड मॉर्निंग. माझ्या लाईव्हला कमेंट दिसत नाही मला. अरे बापरे, भरपूर कमेंट येऊन गेलेले ते. कमेंट का दिसत नाही मग मला? थांबा हो, कमेंट दिसत नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला, काय करायला पाहिजे?